नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा 2024च्या हंगामासाठी कोणत्या सोयाबीनच्या वाणाची लागवड करावी जे आपल्याला चांगलं उत्पादन देईल? तर मित्रांनो, असे आपण 2-3 वाणं सजेस्टिंग करणार आहोत, जे चांगले वाण आहे, ते चांगले उत्पादन देणारे वाण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओत बनून राहा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर मी महेंद्र आपलं मनापासून स्वागत करतो. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. आणि मित्रांनो, बाजूचं बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, कारण कसे शेतीविषयी माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड करत असतो, जे आपल्याला सर्वप्रथम मिळेल आणि त्याची माहिती आपल्याला कळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर 2024च्या हंगामासाठी कोणत्या सोयाबीनच्या वाणाची लागवड करावी? तर मित्रांनो, असे 2 ते 3 वाहनं आहे, चांगले आहे, चांगले उत्पादन देणारे आहे. तर मित्रांनो, ते कोणते वाहन आहे जे आपल्याला चांगले उत्पादन देईल? तर तेच मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सजेस्टिंग करणार आहे. चांगले वाण आहे, याची आपण लागवड करू शकता. तर मित्रांनो, पहिलं वाण आहे आपलं रुची. तर मित्रांनो, हे वाण असं आहे, याची वैशिष्ट्य का याच्या शेंगा ह्या पूर्ण त्याच्या बुरेल्या शेंगा असतात, त्याच्या शेंगावर पूर्ण बुरा असतात आणि 2 ते 3 दाणे एका शेंगामध्ये असे दाणे असतात. आणि मित्रांनो, याचे एक खास वैशिष्ट्य असं आहे का ह्या वाणाला जास्तीत जास्त दाट अशा शेंगा पकडतात. आणि मित्रांनो, याचं आपल्याला एकरी उत्पादन 14 ते 15 क्विंटलपर्यंत मिळू शकते. चांगलं आपण नियोजन केलं याचं योग्य पद्धतशीर तर. तर मित्रांनो, आपण या वाणाची निवड करून लागवड करू शकता. रुची हे एक वाण झालं आपलं. आणि मित्रांनो, दुसरं वाण आहे ते ईगल आहे.
तर ते मित्रांनो, ते अशा चपट शेंगा असतात, चोपड्या. ह्या मित्रांनो जास्तीत जास्त 3 दाण्याच्या शेंगा असतात. आणि मित्रांनो, याचंसुद्धा आपण चांगलं योग्य नियोजन केले तर याचंसुद्धा आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकते. मित्रांनो, तिसरं आपलं वाण आहे ते आहे आपलं करिश्मा. मित्रांनो, हे आपलं वाण चांगलं असं उंच वाढणारं वाण आहे. याच्यासुद्धा शेंगा आपल्या चोपड्या असतात आणि याच्या करिश्मा या वाणाच्या शेंगा 3 ते 4 दाण्याचे जास्ती प्रमाणात असतात. मित्रांनो, आपण जर याचंसुद्धा योग्य नियोजन केलं तर याचंसुद्धा एकरी 14 ते 15 क्विंटल असं उत्पादन आपल्याला मिळू शकते. तर मित्रांनो, आपण सजेस्टिंग केलेल्या या वाणाची निवड करून लागवड करू शकता आणि चांगलं चांगलं आपण उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, माहिती आपली आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, भेटूया तोवरी नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.